तर दिवसाची सुरुवात आमची झाली या मस्त भजनापासून. गावच्या भजनाची गोष्टच वेगळी असते. त्यानंतर आमचा गणपती घेऊन जात होते. आमच्या गावी असे कडेवरती डोक्यावरती गणपती घेऊन जातात. खूप छान असं दृश्य असतं हे, अगदी पाहण्यासारखं. सगळे गावकरी एकत्र येतात, आरती करतात, गाराणं घालतात आणि मग नदीकिनारी विसर्जन करतात. असे कोकणातले गणपतीचे विसर्जन मुंबईमध्ये पाहायला मिळत नाही. हेच सगळं सुख अनुभवण्यासाठी मुंबईतला कोकणातला माणूस दरवर्षी नित्यनियमाने कोकणात जातो, मग त्याला तिकीट मिळो किंवा न मिळो. आमच्या गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आम्ही आजूबाजूच्या गणपतींचं विसर्जन बघायला नदीकिनारी गेलो. एक मिनिट हा. असे सात आठ गणपती एकत्र येऊन विसर्जन करतात आणि मस्त मोठ्याने गाराणं घालतात गावातली मोठी माणसं. मस्तच.
मान्य करून घ्या. दहा दहा अकरा दिवस सात दिवसात काही चुकलं असेल तर माफी करा. असे सुख समाधानाने येत चला. बालगोपाळांना येतपासनं, मुंबईपासनं ज्या ठिकाणी शिक्षणात किंवा नोकरी धंद्यात, आरोग्यात सर्वांना सांभाळून घे.
डोळ्यात पाणीही येत होतं की यावर्षी गणपती बाप्पा जाणार, पण आनंदही होता की पुढच्या वर्षी येणार.
आणि महाराज अशी तुझी कृपा.
आता परत एक वर्ष गणपतीची वाट पाहायची. अशा प्रकारे आमचा गणपती डोक्यावरून घेऊन जातात. असे मानले जाते की गणपती जाताना सगळे क्लेश, पीडा, दारिद्र्य घेऊन जातात आणि सुखाची बरसात घेऊन येतात. फायनली गाराणं.
मंडळी, बाळ गोपाळ मंडळीने आपली मनासारखी सेवा केलेली असा
मग तुम्ही पण बोला, होय महाराजा.
मान्य करून घे.
कडून कळत नकळत काय चुका झाल्या असतील ते आपल्या पायाखाली
तुमच्या गावी गाऱ्हाणं घालतात की नाही हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही गावी गेलात की नाही आपल्या कोकणात काय मग?
जे येऊ शकले नाही त्यांच्यावरही तुझा असाच लक्ष असू दे. सगळ्यांना निरोगी आयुष्य दे.
शेवटी आम्ही मस्त समुद्रकिनारी गेलो. कोकणातल्या समुद्रांचे लाटा आणि तो शांतता.